नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. एकंदरीत स्पर्धा परीक्षेचं वातावरण जर पाहिलं तर स्पर्धा परीक्षेमध्ये मंदी आल्यासारखं वातावरण झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की 21 मार्च रोजी जे काही MPSCने घोषणापत्र काढलं त्याच्यामध्ये 28 एप्रिल रोजी होणारी राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलण्यात आली आणि त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थी निरुत्साही झाले आणि काही विद्यार्थी खुश झाले. खुश का झाले हे माहीत नाही, परंतु तरी झाले. आता मात्र विद्यार्थ्यांचे फोन सुरू झाले की राज्यसेवेची परीक्षा होणार कधी आणि कंबाईन गट ब आणि गट कची जाहिरात येणार कधी. आता हे जे दोन प्रश्न आहेत हे अनुत्तरित आहेत, कारण MPSCने जे घोषणापत्र टाकलं त्याच्यामध्ये त्यांनी राज्यसेवेची तारीख ही यथावकाश पब्लिश केली जाईल आणि हा यथावकाश शब्द लॉकडाऊनमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भिनल्यामुळे आणि त्या शब्दाची भीती बसल्यामुळे विद्यार्थी चिंतेमध्ये आहेत. आपण पाहतो की MPSCने त्या घोषणापत्रामध्ये आणखीन एक उल्लेख केलेला आहे की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता अधिनियम 2024मधील आरक्षणाच्या तरतुदी विचारात घेता शासनाकडून सुधारित आरक्षण निश्चिती प्राप्त झाल्यानंतर उपरोक्त नमूद परीक्षांच्या बाबतीत पुढील घोषणा आयोगामार्फत करण्यात येईल आणि ती यथावकाश तारखा जाहीर करण्यात येतील. आता आपण पाहतो की मराठा आरक्षण SEBCचं जे काही रिझर्वेशन दिलेलं आहे जवळपास एक महिना झालेला आहे, परंतु आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकारने कुठलीही अजून नवीन घोषणा केलेली नाही आहे किंवा MPSC त्याचा पाठपुरावा करताना दिसत नाही आहे. नक्की आता जर रिझर्वेशन ॲड करून जर जाहिरात पुन्हा काढणार असतील तर नवीन विद्यार्थ्यांना त्या राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये संधी देणार की परत फॉर्म भरण्यासाठी संधी देणार, अजून कुठलीही गोष्ट याच्यामध्ये क्लिअर होत नाही आहे. परंतु आपण पाहतो की UPSCने देखील परीक्षा पुढे ढकलली. आता राज्य MPSCने परीक्षा पुढे ढकलण्याचं स्पेसिफिक कारण त्याच्यात दिलं नाही, निवडणुकांमुळे परीक्षा पुढे ढकललेल्या आहेत. UPSCने देखील त्यांची परीक्षा 26 मेला होणार होती, ती 16 जूनला घेण्याचं ठरवलं आणि 16 जूनला आपली कंबाईनची परीक्षा होणार होती, परंतु अजून कंबाईनची जाहिरात आली नाही. मग UPSC जर तारीख 26 मेची तारीख 16 जून देत असेल तर MPSCला तारीख देण्यासाठी प्रॉब्लेम काय, हा एक प्रश्न. आणि दुसरी गोष्ट, जी काही कंबाईनची जाहिरात येते, लाखो विद्यार्थी ज्या परीक्षेची वाट पाहत आहेत, आयुष्याची उमेदीची वर्ष त्या परीक्षेची ती परीक्षा देण्यासाठी पुण्यासारख्या किंवा इतर शहरांमध्ये किंवा आपापल्या घरी बसून अभ्यास करतायत, त्या विद्यार्थ्यांना अजूनही ती परीक्षा कधी येणार, ती जाहिरात कधी येणार, परीक्षा जाहिरात होणार की नाही होणार, त्याच्यामध्ये काही अफवा पसरवल्या जातात की आचारसंहिता आहे त्याच्यामध्ये जाहिरात येणार नाही, विद्यार्थी नैराश्यामध्ये आहेत.
राज्यसेवेची डेट पुढे गेल्यामुळे विद्यार्थी नैराश्यात आहेत आणि जे काही गट ब आणि गट कचा अभ्यास करणारा वर्ग आहे तो देखील नैराश्यामध्ये आहे. का तर परीक्षाच येत नाही, करायचं काय? कारण आज जर शहरामध्ये राहायचं म्हटलं तर कमीत कमी 10 ते 12 हजार रुपये खर्च ह्या विद्यार्थ्यांना येतो आहे. त्यांचं वय वाढत चाललं आहे, कुणाचा लग्नाचा विषय आहे, कोणी नोकरी सोडून किंवा नोकरी रजा टाकून या परीक्षा देण्यासाठी इकडे आलेलं आहे. आर्थिक नुकसान होते, मानसिक त्रास होतोय, परंतु याचं राज्य सरकार आणि MPSCला काहीही घेणं देणं नाही. निवडणुकीच्या तारखा जोपर्यंत पब्लिश होत नव्हत्या तोपर्यंत ह्यांची नुसती घालमेल होत होती. कसं होत असेल या विद्यार्थ्यांचं? उपाशी तपाशी अभ्यास करतायत, एक टाईम डबा दोन टाईम करून खातायत, शनिवार रविवार उपाशी राहतायत आणि तुम्ही यांना अशा पद्धतीने जर बसवणार असाल निवडणुकीच्या तोंडावर तर हे मात्र कुठेतरी जड जाण्यासारखं आहे. आपण असं समजूया की मराठा रिझर्वेशनमुळं, SEBC रिझर्वेशनमुळं जाहिरात थांबलेली आहे. मग याला जबाबदार कोण आहे नक्की? मग राज्य सरकार हलगर्जीपणा करतंय की MPSC पाठपुरावा करत नाही? राज्य सरकार जर रिझर्वेशनमध्ये किंवा हे जे काय अधिसूचना जाहीर करायची आहे याच्यासाठी जर हलगर्जीपणा करत असेल तर राज्य सरकारने या सगळ्या परिस्थितीचा आणि समोर येणाऱ्या निवडणुकांचा विचार करावा आणि जर राज्य सरकार जर अधिसूचना घोषित करत नसेल तर कमीत कमी MPSCने तरी त्याचा पाठपुरावा करा. MPSCला तर काही घेणं देणं नसल्यासारखाच कार्यक्रम चालू आहे, कुठले रिझल्ट वेळेवरती लागत नाहीत, परीक्षा वेळेवरती होत नाहीत आणि MPSCमध्ये काय गोंधळ चालला आहे हे त्यांनाच माहिती. आता राम भरोसे म्हणावं तर बिचारा रामावरती तरी काय काय लोट टाकणार, त्यांनी कोणाकोणाकडे पाहायचं? MPSCने खरं तर पाठपुरावा करून, राज्य सरकारचा पाठपुरावा करून ह्या गोष्टी लवकर घडवून आणणं गरजेचं आहे. जर MPSC लवकर जाहिरात काढणार नसेल तर मात्र विद्यार्थ्यांना निवडणुकीच्या तोंडावरती वेगळी पावलं उचलावं लागतील. पुन्हा आंदोलन, मोर्चे, हे निवेदनं याच्यामध्ये विद्यार्थ्यांना वेळ घालवायला लावू नका. राज्य सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर जी काही प्रोसिजर असेल ती प्रोसिजर करून कंबाईनची जाहिरात विथ डेट आणि राज्यसेवेची डेट ह्या दोन्हीही लवकरात लवकर जाहीर करा. विद्यार्थ्यांच्या रोषाला सामोरे जाऊ नका. आता MPSCमध्ये दुसरा जर विषय घेतला तर ऑप्टिंग आउटचा विषय आत्ता सध्या चर्चेत होता. खूप सोपा विषय. ऑप्टिंग आउट करताय ना, लाखो रुपयाची मागणी होते. अहो, जे अधिकारी सिस्टीममध्ये जाण्याच्या आधीच जर पैसे मागायला सुरुवात करणार असतील तर हे काय प्रशासन चालवणार आहेत? MPSCला एक विनंती आहे, जसं निवडणूक आयोग तुम्ही जर एका दोन ठिकाणी जर निवडून आले किंवा एकापेक्षा जास्त ठिकाणी जर निवडून येत असाल तर तुमचं एक पद सोडता बाकीचे रद्द होतात.
तसं MPSCला करू द्या ना. एक पद, जी परीक्षा जे पद घ्यायचं आहे ते एका दिवसात 24 तासाच्या आत सिलेक्ट करा, अन्यथा जे लेटेस्ट पद असेल किंवा जे पहिलं पद असेल हे तुमचं बाय डिफॉल्ट तुम्हाला घ्यावं लागेल. असं जर काही केलं तर हा जो घोडेबाजार चालू आहे ना MPSCतला आणि प्रशासनात जायच्या आधी जे काही भ्रष्टाचाराचं प्रशिक्षण मिळतं आहे ना, हे थांबेल. त्याच्यामुळे MPSCने थोडंसं गांभीर्याने जर याच्याकडे पाहिलं तर निश्चित सर्व काही सुरळीत होईल. वर्षानुवर्ष विद्यार्थी इथं अभ्यास करतायत, घरदार घाण ठेवून इथं अभ्यास करतायत, उपाशी तपाशी राहून अभ्यास करतायत आणि निवडणुकीच्या तोंडावर जर ह्या विद्यार्थ्यांना असं जर तरसायला लावणार असाल तर तुमचं भविष्य या विद्यार्थ्यांच्या हातात आहे हे विसरून तुम्हाला चालणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे MPSC आणि राज्य सरकारला, कृपया लवकरात लवकर कंबाईनची जाहिरात प्रसिद्ध करा आणि राज्यसेवेच्या तारखा डिक्लेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यासाचं नियोजन करता येतं. आमचे विद्यार्थी पण खूप हुशार आहेत, कारण त्यांना समोर डेट असल्याशिवाय अभ्यास होत नाही. परंतु असो, काहीही असो, परीक्षा लवकरात लवकर जाहीर करा आणि कंबाईनची जाहिरात लवकरात लवकर घोषित करा, एवढीच विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.